थोडा वेळ आम्ही मग बऱ्याचशा खेळण्या फुगे पाहून ते लेकरं रमले आणि मग आम्ही त्या कलरचे याच्यावर बघा ठसा चित्र दिले, ठशाचं चित्र आहे हाताच्या. मग कागद घेतले पांढरे, प्रत्येकाचे ठसे घेतले. बघा तिथून प्रयोग सुरू झाला. मी सगळ्या रंगाचे कलर आणले होते. प्रत्येक जण यायचा, त्याला फक्त म्हणायचं कोणता रंग, लाल. मग त्या लाल रंगाच्या ह्याच्यात हात बुडवायचा, कागदावर ठसा घ्यायचा. दुसरा दुसरा मुलगा आला हिरवा. असे प्रत्येकाचे ठसे घेतले, मजा वाटू लागली. पण त्याच्यात मी एक निरीक्षण केलं सर, काळ्या रंगाचा कलर कुणीच निवडला नाही, तो जशाच तसा डब्बा राहिला. बाकी सगळे कलर निवडले, काळ्या रंगाचा ठसा त्यांनी निवडला नाही. हे माझं निरीक्षण त्यावेळेस नोंदवलं. त्यानंतर आमचा रोजचा तास सुरू झाला. आमचा तास कसा असायचा शाळेचा बघा, परिपाठ झाला की सगळे हे श्रोते मंडळी, मी एकटाच ऐकायचो. हे सगळे तीस मुलं होते. तीस मुलांमधला प्रत्येक मुलगा उभा राहायचा आणि त्याचं भाषण सुरू. सर आमच्यात काल मावशी आली होती आणि तिनं ते बांगड्या आणल्या होत्या, त्या हे खायला आणलं होतं. तिचं झालं की मग दुसरी, आमच्या घरी काल लय भांडण झालं आईचं आणि पप्पाचं, आणि माणसं जमा झाले होते. पुन्हा तिसरी यायची. असं करता करता तीसही मुलं बोलायची. तोपर्यंत मी आपला गप्प, काहीच नाही बोलायचं, त्यांचंच ऐकायचं. म्हणजे तीस महान वक्त्यांचे भाषण झाल्यानंतर मी म्हणायचं आता झालं का सगळ्यांचं? असं महिनाभर झालं. पोरांना विश्वास आला की अरे इथं कुणीतरी आपलं ऐकून घेतंय, आपलं कुणीतरी ऐकून घेणारं शाळेमध्ये आहे, आपल्याला बोलू दिलं जातंय, आपलं मनोगत व्यक्त करण्याची एक जागा सुंदर मिळाली, यांना विश्वास आला. दोन महिने झालं, दोन चार पालक यायचे शाळेत. अहो सर ते काही लिहायलाच दे नाही गुरुजी, वही नाही, पेन नाही, काहीच नाही, नुसतेच पोरं येतात, गप्पा मारतात आणि जातात, काही अभ्यास देईना, अ आई नाही, काहीच नाही. मग मुख्याध्यापकाकडे यायचे, मुख्याध्यापक म्हणायचे बुवा तुम्ही ते गुरुजी बघा जा त्यांच्याकडे बोला. मग मी एवढंच म्हणायचं पालकांना, एप्रिल महिन्यामध्ये जर तुमच्या मुलाला लिहायला वाचायला नाही आलं तर आपला राजीनामा, मी नोकरी सोडून देतो. असं म्हणलं की ते पालक म्हणायचे काही बी बोलते बुवा गुरुजी, राजीनामा, रागच येते बुवा गुरुजींना असं म्हणायचे. मी रागात नाही, मी खरं सांगतोय म्हटलं. तीन महिने झाल्यानंतर असंच तुमच्यासारखं पटांगण होतं आणि रोज काय झालं माहिती का, वर्ग कसा भरला आम्ही, घरी फुटलेल्या बशा, कपड, डबडे, ढकणं, बाटल्या, अख्ख्या वर्गात सगळा भंगार भरला आम्ही. आणि सकाळी आलं की सगळा गप्पांचा तास, दुसरा तास वर्गात खेळा, बशी सोबत भांड्यांचा खेळ खेळा, कशाचा बी खेळ खेळा. पाऊस झाला, बाहेर पटांगणात चिखल आला, चिखलात खेळा.
मातीत खेळा, कशात बी खेळा. अरे इतकी मजा, माझे सगळे सहकारी बाजूला बसून हसायचे, आता कशी मजा येईल, आता कशी मजा येईल. पण त्यांना ती मजा माहीत नव्हती. आम्ही मजा घेत होतो आणि पोरांना एवढा आनंद होत होता ते खेळण्यामध्ये, आश्चर्य वाटायचं. मी पहिल्यांदा म्हणलं, अरे जा चिखलात खेळा की. पोरं म्हणायचे, गुरुजी उलटेच बोलतोय काय की आम्हाला, चिखलात खेळा म्हणतंय, आमच्या घरचे बी चिखलात खेळू देत नाहीत. मग हा चिखलात खेळण्याचा खेळ खेळू दिला. तीन महिने झाल्यानंतर माझी मुलांची गप्पा गोष्टी मजेशीर जमली रंगत. आणि रंगत जमल्यानंतर एक दिवस असा आला मुलांनो, आम्ही असं गोल गोल बसलो, गोल बसलो होतो आम्ही सगळे, आणि तीस मुलं बसलेले होते, काहीच विषय नव्हता, गप्पा गोष्टी झाल्या. आणि अचानक एक पोरगी उठली, इथं नाही आली ती, ममता नावाची, आणि म्हटली, गुरुजी तुम्हाला आवडला? असं म्हणल्या म्हणल्या माझ्या अंगावर पूर्ण काटे उभे राहिले. आणि मग बाकी सगळे लेकरं म्हणू लागले, गुरुजी तुम्हाला आवडला, गुरुजी तुम्हाला आवडला. आणि तेच वाक्य मी या पुस्तकाला दिलं, गुरुजी तुम्हाला आवडला. हे पुस्तकाची कहाणी तिथून सुरू झाली. गोंदिया जिल्ह्यात बारा वर्षे काम केल्यानंतर खऱ्या अर्थानं माझ्यातला गुरुजीचा जन्म झाला तांड्यावर. या तांड्यावरल्या बंजारा भाषेत बोलणाऱ्या मुलीनं जेव्हा गुरुजी तुम्हाला आवडला असं म्हणालं, तेव्हा मला जगातलं सगळ्यात मोठं पारितोषिक मिळाल्याचा आनंद मला भेटला. त्याच्या पुढे कुठलाही पुरस्कार माझ्यासाठी लहानच आहे. तिथून पुढं अशी कहाणी सुरू झाली सर की दररोज एक नवीन उपक्रम. अगदी दिवाळीच्या अगोदर आमच्या वेगवेगळ्या कला कुसर, गप्पा गोष्टी, बोलणे, भांडण, सगळ्या गोष्टी झाल्या. एक दिवस स्वाती नावाची पोरगी म्हणाली दिवाळीच्या नंतर, हा सहा महिने झाल्यानंतर स्वाती म्हणाली, गुरुजी ते आपल्याला ते अ आई कधी लिहायचं आहे? बघा, त्या लेकराची म्हणजेच त्या वर्गाची लेखनाची मानसिक तयारी झाली. आणि तिनं स्वतः जेव्हा म्हटलं की आता माझ्या लक्षात आलं की आता पोरांना लिहायचं आहे, आणि दिवाळीनंतर लेखनाचा भाग सुरू झाला, लिहिण्याचा भाग सुरू झाला. मानसशास्त्र म्हणतंय, शिक्षणशास्त्र म्हणतंय की मुलांचे साडेसहा वर्ष पूर्ण होई होत नाहीत तोपर्यंत तोपर्यंत यांचा विकास झालेला नसतो, तोपर्यंत मुलांना हातात पेन्सिल पेन द्यायची नसते. आता कितव्या वर्षी देतात पेन पेन्सिल? तिसऱ्याच वर्षात. साडेसहा वर्षे होईपर्यंत या हातांचा आणि या डोळ्यांचा विकास झालेला नसतो मुलांचा, तोपर्यंत पेन द्यायचा नसतो लिहायला. मी साडेसहा वर्ष तो प्रयोग मी राबवला. साडेसहा वर्षानंतर स्वतः मुलं लिहायला मागू लागले आणि तिथून लिखाणाचं काम सुरू झाला. लिहितानाचं काम सुरू झाल्यानंतर रोज नवीन काहीतरी कार्यक्रम, रोज नाही काही ना काही उपक्रम. आता तुमच्या मुलींनी इथं ऐकलं बघा, आमच्यात रोजच काहीतरी उपक्रम होतो. खास खुर्ची नावाचा उपक्रम सांगितला, लेखक आपल्या भेटीला सांगितला, बघा आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार सांगितला. या सगळ्या उपक्रमातून हे शिकण्यातला आनंद आम्ही घेत आहोत. हे सगळे उपक्रम याला काहीच लागत नाही. तुमचे मुख्याध्यापक म्हणाले बोलताना की साधन सुविधांसाठी रडत बसू नका. माझं तर असं म्हणणं आहे की आजूबाजूला खूप साधन संपत्ती पडलेली आहे, फक्त आपण त्याच्याकडे नीट बघत नाही. काहीच गरज नाही आहे हॉलची, कुठं टीव्हीची, कुठं याची, आम्हाला काहीच गरज नाही. डोक्यात फक्त शिकणं असलं पाहिजे. कुठंही शिक्षण होतं, कितीही कमतरतेच्या साधनात होतं. पुढचा प्रसंग सांगतो मित्रांनो. दिवाळीनंतर माझं काय लागलं, ट्रेनिंग लागलं. आमच्या पोरांची गट्टी जमली आणि ट्रेनिंग लागलं. तीन दिवस मला शाळेतच जाता आलं नाही आणि यांना सांगितलं बी नाही. पहिल्या ते चालू असतं, तिकडं लक्ष द्यायचं नाही, त्याचं त्याचं काम चालू आहे, आपण आपलं काम करूया. तीन दिवस शाळेत गेलो नाही. मग आता हे परेशान, आमचे गुरुजीच नाही आले, यांना बेजार झाले नाही, गुरुजीच येईना आमचा. चौथ्या दिवशी जेव्हा मी शाळेत गेलो आणि वर्गात प्रवेश करायलो असं की इथं कल्याणी आहे बघा, असा हात लावला बाबा, मध्ये यायचं नाही, माग सगळी तिची फौज. तीन दिवस कुठे गेला होतास गुरुजी? आम्हाला करमलंच नाही, आम्हाला करमलं नाही ना. मांडलं याच्यात. हा, कल्याणी इथं बसलेलीच आहे. जर मी ही कल्याणी नसती तर मी खोटं बोललो असं वाटलं असेल तुम्हाला. तिनं तो प्रश्न विचारला की तू कुठं गेला होता तीन दिवस? इतका आनंद झाला की अरे आपण कुणाला तरी आवडतो, मी न आल्यानंतर कुणाला तरी करमत नाही. हा फार आनंद मोठा घेऊन मी घरी गेलो त्या दिवशी. बायकोला म्हटलं, जगामध्ये माझ्या आईनंतर कुणाला तरी मी आवडतोय बरं का. ती म्हणली मलाच का? हा, तुला नाही, माझ्या मुलांना आवडतो मी. बघा, जर मला कुणीतरी आवडतंय, माझी कुणीतरी वाट पाहतंय शाळेमध्ये, हे प्रत्येक गुरुजीला जर अनुभव आला तर किती मजा येईल रे पोरांनो. मग इथं वर्गात बसल्यानंतर कछवे मॅडमनी आणि तुमच्या सरांनी कोणत्या तरी प्रश्न विचारला पोरांना, तुम्ही इथं एवढं धाडसानं बोलताय, तुम्हाला भीती वाटत नाही का गुरुजीची? आमच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं, नाही आम्हाला भीती नाही वाटत. का वाटत नाही? तर आमचे गुरुजी मित्र आहेत, गुरुजी मित्र आहेत, मित्रांसारखं आमच्यासोबत वागतात, आई वडिलांसारखं वागतात, म्हणून आम्हाला भीती वाटत नाही. बघा, शिकण्यातला आनंद असा घेतला जातो. आणि मग सगळेच पोरं म्हणाले की आम्हाला करमलं नाही, तू गेलता कुठे? बघा, इतका मजेशीर प्रसंग मी शब्दबद्ध केला आणि तो माझ्या जीवनात कायम फिट केला. एवढंच नाही, जेव्हा लिखा लिहायला सुरुवात झाली, बघा इतके बारीक प्रयोग केले सर, बरं का, सर्व शिक्षकांसाठी सांगतो, इतके छान छान प्रयोग केले. या मुलांचं पहिलं अक्षर अ आ ई लिहायला सुरू झाले की मी थोडा आधीर झालो की जसं मूल कधी चालायला शिकेल, कधी बोलायला शिकेल, कधी आई म्हणेल, तसा मी प्रयोग केला. या मुलांचं पहिलं अक्षर लिहायला सुरू झाल्यानंतर मी बोर्डावर एक पत्र लिहिलं. आदरणीय म्हणजे महाराष्ट्रातील नामवंत लेखक रा र बोराडे, इंद्रजित भालेराव सर वगैरे यांच्या तीसही मुलांना महाराष्ट्रातील नामवंत लेखकांचे पत्ते घेतले आणि प्रत्येकाला एक मित्र दिला आणि पत्र लिहिलं. इथं ईश्वरी बसलेली बघा, ईश्वरीला इंद्रजित भालेराव सरांचं पत्र वर लिहिलं, आदरणीय इंद्रजित भालेराव सर सादर प्रणाम. आणि मथळा लिहिला की मी माझ्या आयुष्यातलं पहिलं अक्षर लिहिणं आपल्या चरणी अर्पण करत आहे, खालीच तुमची छोटी मैत्रीण ईश्वरी, असं बोर्डावर लिहून दिलं. ईश्वरीचं ते लिहून घेतलं, कल्याणीचं लिहून घेतलं आणि हे तीस पत्र महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिकांना पाठवून दिले. बघा काय सहजता होती ही. का होती? मला माझ्या लहानपणी माझ्या आयुष्यातलं पहिलं अक्षर मला माहित नाही, मी पहिलं काढलेलं चित्रही मला माहित नाही, माझे पहिल्या वर्गाचे गुरुजी कोण होते हे बी माहित नाहीत. किती दुर्दैव. मग मी ठरवलं की माझ्या पहिल्या वर्गातल्या मुलांना त्यानं पहिलं अक्षर काढलेलं, त्यानं पहिलं काढलेलं चित्र, त्यानं पहिलं वाचलेलं पुस्तक हे सगळं मी जतन करून ठेवलं. यांचे फाईल आहेत माझ्या वर्गामध्ये, तीसही मुलांच्या फाईल आहेत. तर ते पत्र मी पाठवलं, रा र बोराडेंचं पत्र आलं आणि इंद्रजित राव भालेरावांचं सुद्धा पत्र आलं. सगळे पत्र आम्ही जतन केले. इंद्रजित भालेराव सरांनी इतकं सुंदर उत्तर लिहिलं होतं मुलांना, ते नीट ऐका. त्यांनी असं लिहिलं होतं ईश्वरीला, प्रिय ईश्वरी, तू तुझ्या आयुष्यातलं पहिलं अक्षर लिहिणं मला अर्पण केलंस, ते मी माझ्या देवाऱ्यातील देवाच्या समोर ठेवत आहे. जसं आई बाळाला पहिले दोन दुधाचे दात येतात आणि ती बोरावर उमटवते आणि ते बोर देव्हाऱ्यात ठेवते, तसं तुझं अक्षर मी माझ्या देव्हाऱ्यात जपून ठेवलं आहे. बघा इतकं सुंदर मायना असलेलं पत्र ईश्वरीला मिळालं. आणि आता एक पहिल्या वर्गात ईश्वरीला कोण इंद्रजित भालेराव काहीच कळणार नाही, पण ज्या वेळेस आता तिला कळतं की किती मोठा माणूस होता आणि किती मोठं पत्र मला पहिल्याच वर्गात लिहिलंय. या प्रत्येकाच्या पाऊल खुणा मी माझ्या वर्गातल्या तीस फाईलमध्ये जपून ठेवल्या आहेत. जेवढे प्रयत्न मला करता आले, मी माझ्या बालपणात मला माझा गुरुजी जसा हवा हवासा वाटत होता, माझ्या गुरुजींनी माझ्यावर जसे प्रयोग करावेसे वाटत होते तसे प्रयोग मी या लेकरांवर करत आहे, करत आलेलो आहे आणि करत राहीन. इथं सातवीतून जाणारी कोमल भाऊ भाऊक झाली, शेवटचे विधान तिचे ओले झाले शब्द. खरंय, या शाळेतून जाताना, ह्या उमऱ्याहून जाताना प्रत्येक लेकरा लेकरानं ढसढसा रडलं पाहिजे. इथं सासवणे इथं डीएड झालेले आमचे मित्र आहेत, तुमच्या शाळेचे गुरुजी आहेत.
त्या कॉलेजचं उदाहरण सांगतो. त्या सासवण्यात आम्ही पहिल्यांदा पाऊल ठेवला, पहिले आठ दिवस रडत होतो, कशाला आलो इतक्या लांब या कॉलेजला. आणि जेव्हा आम्ही ते सासवण्याचं डीएड कॉलेज शिक्षक पूर्ण होऊन निघत होतो त्यावेळेस अशा कंपाऊंड वॉलच्या भिंतीवर डोकं ठेवून रडत होतो. इतकं प्रेम त्या सासवण्याच्या डीएड कॉलेजनं आम्हाला दिलं होतं. तसं या शाळेतून जाताना प्रत्येक सातवीचा लेकरू या प्रत्येक रूमबद्दल, या प्रत्येक शाळेतल्या वस्तूबद्दल प्रेम जिव्हाळा त्यानं मानला पाहिजे. गुरुजींबद्दल तेवढं प्रचंड आदर आणि प्रेम व्यक्त केला पाहिजे असं मला वाटतं. तरच आपण शिकण्यातील खरा आनंद घेत आहोत असं मला वाटतं. बघा, पृथ्वीवर अय आता अगदी थोडंसंच राहिलं बरं का, शेवटाकडे आलोय आता. प्रसाद वाटतात ना कार्यक्रम झाल्यास, तसा शेवटचा प्रसाद आहे बरं का. खाली येऊ का तिकडे बोलायला? शेवटचे किती मिनिटं मोजू नका, घडी लावून. शेवटचे दहा मिनिटं, बर पाच, शेवटचे पाच.
सर, एक मुलगा तुम्हाला शाळेत येऊन म्हणला होता ना, सर माझ्या बहिणीला सोडा, मी तुम्हाला पैसे देतो. तर ते बोलले कोणी सांगितलं रे तुला हे?
हा हा <laughs> शेवटचं आता कंटाळलेत मला माहिती आहे, पण मी माझं बोलणं संपवणार नाही, कारण ते तुमच्यासाठी बोलायला आलोय की नाही. तुझं काय नाव आहे? उभे राहा. तुझं काय नाव आहे बेटा? उभं राहा ना, उभं राहा. अरे आम्ही मारत नाही तुला. हे बघ ना पोरी, काय नाव आहे? दुसरी न सांगा, जाऊ द्या. तिचं नाव काय रे? तेजस्विनी. अरे किती छान नाव आहे राव. आणि असं कसं काय छान वाटायला तुला? ऐकायला छान वाटतं की नाही? ओके. बघा, आम्ही ज्या पद्धतीनं आमच्या शाळेमध्ये छान करतोय तेच फक्त सांगतोय. काय हरकत आहे? एक छान झाड तुमच्या बी शाळेत लागलं तर किती छान होईल, होईल की नाही? असं झाड तुमच्या शाळेत लागलं पाहिजे यासाठीच इथं आम्ही आलो आहोत. बघा, गुरुजींसाठी थोडंसं आता तुमच्यासाठी पण बोलतोय, गुरुजींसाठी पण बोलतोय. दोन हजार सहाला मी गोंदिया जिल्ह्यामध्ये जेव्हा पहिल्या शाळेत लागलो, पहिल्या तीन महिन्यातच चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून नावाचं पुस्तक आयुष्यात आलं. प्रचंड मनस्ताप झाला. पुस्तक वाचलं आणि इतकं टेन्शन आलं, अरे बापरे कशाला पुस्तक वाचलं असेल मी, नाही कळालं असतं तर बरं झालं असतं. पुस्तकात असं लिहिलं होतं, मोठ्या मुलींनी जरूर ऐका. पुस्तकात असा एक लेख होता की मी माझ्या आयुष्यात चार भांडी कुंडी कमी घेतल्या असत्या, कपडे लत्ते कमी घेतले असते, पण कन्याकुमारीला मी एकोणीसाव्या वर्षी आलो असतो तर छप्पनव्या वर्षी डॉक्टर आह साळुंके सर कन्याकुमारी पाहायला गेले. त्यावेळेस त्यांनी त्याच्यात नमूद केलं, अरे हे तर मी एकोणीसाव्या वर्षी पाहिलं असतं तर किती छान झालं असतं.
तोच भाग मी माझ्या आयुष्यावर लावला. अरे पुस्तकं किती छान असतात हे मला पंचवीसव्या वर्षी कळायलंय. हे जर मला माझ्या गुरुजीनं पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात, अगदी दहा वर्षाचा असताना सांगितलं असतं तर किती मजा आली असती. तिथून पुढं सुरुवात झाला वाचनाचा आनंद सोहळा. आणि या वाचनाच्या आनंद सोहळ्यामुळे, पुस्तकामुळे आमची आज हे लेकरं कसे बोलतायत, पुस्तकांनी त्यांच्यात काय बदल झालाय तुम्ही पाहता आहात. तिथून वाचनाचा आनंद सोहळा सुरू झाला. आणि मी नेहमी असं म्हणत असतो की मला माझ्या मुलांनी श्रीमंत केलंय, याचा मला माझ्या मुलांनी श्रीमंत केलंय असं मी नेहमी म्हणतो. कारण की दोन हजार सहाला वाचनाचा आनंद सोहळा सुरू झाला. तुमच्यासारखी मुलं रोज वाट पाहू लागले. माझ्या गाडीला दोन बॅगा असतात रोजच, विचारा यांना. बाजारवाला माणूस वाटतो काहीतरी भाजीपाला आणलाय असा. मी दररोज माझ्याकडे पिशवी असते आणि त्या पिशवीत काय असते माहिती का? वर्तमानपत्र, कुठलं तरी मासिक, कुठले तरी पुस्तकं, आणि दररोज पोरं वाट बघायलेले असतात. काच गुरुजींनी नवीन काय आणलं आमच्यासाठी. असं करता करता आज माझ्याकडं सुमारे तीन लाख पन्नास हजाराचे तीन हजार पुस्तकं या लेकरांच्या माध्यमातून माझ्या घरी हॉलमध्ये आहेत. आत्माराम कुटे सर माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. जिकडं पाहिल तिकडं पुस्तकच पुस्तकं आहेत. म्हणून मी म्हणतो की मला माझ्या मुलांनी श्रीमंत केलं. मुलांनो, बोलण्यासारखं खूप आहे. दोन हजार सहाला माझ्या हाताला परीस चिपकवले होते. परीस माहिती आहे का? माहित नाही आहे. बर, लोखंड माहिती आहे?
हो.
आहे की नाही? परीस नावाचा एक धातू आहे, मी पण नाही पाहिला, वाचलो आहे. त्याचं वैशिष्ट्य काय आहे सांगू का? लिंबू कसं असतं? आंबट. कारलं कसं असतं? कडू. माहिती आहे? तसं परिसाचं वैशिष्ट्य काय आहे? या लोखंडाला लावलं की लोखंडाचं सोनं होतं. मग आता हा परीस कुठं आहे शोधून घ्या, कुठं सापडला धातू तर तुम्हाला मुख्याध्यापकाला सांगा आम्हाला सापडला. हा, तर परीस नावाचा धातू माझ्या हाताला चिटकवलाय असं मला वाटतं दोन हजार सहा पासून. मी ज्या लेकराला हात लावेल त्याचं सोनं झालं पाहिजे, किमान माती तरी नाही झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या ध्येयानं काम सुरू आहे. डॉक्टर राहल साळुंके सरांनी मला एकदा जाहीर व्याख्यानामध्ये बोलले होते की युवराज, तुम्ही ग्रामीण भागात काम करत आहात, बहुजनांची लेकरं अतिशय वेगळ्या अवस्थेमध्ये आहेत, तुमची भूमिका फार महत्वाची आहे, गुरुजी म्हणून तुम्ही ते काम केलं पाहिजे, असं जेव्हा त्या म्हटले तेव्हापासून हा काम सुरू झाला. शेवटच्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. एक आजीबाई, आता गोष्ट हा तुमच्यासाठी, आजीबाईची एक गोष्ट आणि एका शेतकऱ्याची गोष्ट, दोन गोष्टी सांगणार आणि थांबणार. पहिली गोष्ट कोणाची सांगायची, शेतकऱ्याची का आजीबाईची? चला काही हरकत नाही, आजीबाईची गोष्ट. आमच्या शेलूमध्ये एक आजीबाई आहे, तिचं नाव आहे जानकाबाई.
जानकाबाईला कुणीच नाही, मुलं नाही, नवरा नाही, कुणीच नाही, कुणीच नाही, एकटीच राहते बिचारी. आता सध्या ती काय काम करायली माहिती का? आता सध्या ती सकाळी उठते, पोत असते ना आपलं पोत, खाताचं पोत वगैरे, असे दोन पोते घेते आणि गावभर फिरते, शेतांनी फिरते आणि ते दोन पोते भरून दररोज जेवढ्या बिया असतील, जशा लिंबाच्या असतील, चिंचुके असतील, बिया माहितीत ना, बिया आपण फेकून देतो ना फळं खाऊन, ते सगळ्या बिया जमा करते आणि घरी आणून टाकते. त्या रूम मध्ये अशा ढिगच ढिगं लागले, लिंबुळ्या वेगळ्या, चिंचुके वेगळे, कोया वेगळ्या, अशा ढिगं लागलेले तिच्या घरामध्ये. आणि मग ते जमा करते. कधीपर्यंत? आता तिचं काम सुरू झालंय जानेवारी महिन्यापासूनच. खूप साऱ्या बिया जमा केल्या. आता पहिला पाऊस पडला की जानकाबाई काय करते माहिती आहे? पिशव्या घेते दोन अशा मोठ्या भरलेल्या आणि सेलूच्या बस स्टँड मध्ये येते. सेलूच्या बस स्टँडवरून पाथरीला निघालेल्या गाडीत बसते, येताना डाव्या बाजूला बसते आणि त्याच्यातून रस्ता गावाच्या बाहेर आलं शहरातून की ती बिया ओंजळीत घेते आणि रस्त्याच्या कडेने असं टाकते. डाव्या बाजूने टाकत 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 गाडी पाथरीला येऊन थांबते. परत गाडी कुठे जाते? सेलूला. मग आता दुसऱ्या बाजूला बसते आणि या बी बाजूला बिया टाकत टाकत जाते. दोन्ही ह्याच्यातल्या पिशव्या संपतात आणि घरी जाऊन जेवण करून झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा पिशव्या भरते, परभणीच्या गाडीत बसमध्ये बसते, डाव्या बाजूला बिया टाकत जाते, येताना दुसऱ्या बाजूला टाकत जाते. काय भानगड आहे? एके दिवशी माझ्यासारखा माणूस म्हटला, काय जानकाबाई नेमकं काय चाललंय काय हे? तुम्ही रोजच कोणत्या तरी गावाला जाता आणि बियाच टाकत फिरता, याचं काय? तिला म्हणली काही नाही, आता पाऊस पडणार आहे, त्या बिया टाकल्या, पाऊस पडला की त्या बिया उगवतील आणि खूप झाडं तयार होतील. मग मी पुन्हा पुढचा प्रश्न विचारला, अहो पण त्याचा फायदा तुम्हाला काय? अरे नाही नाही म्हणले, मला काय फायदा आहे? फायदा एकच आहे की याची झाडं बनतील, सावली देतील, लेकरांना फळं मिळतील आणि सगळ्या लोकांना आनंद मिळेल. अहो म्हणले पण सगळ्याच कशा बिया उगवतील? अरे नाही तसं नाही म्हणले. आता आपण सगळे शेतकरी सगळंच बी पेरतो, सगळंच उगवतो का? नाही ना, काहीतरी उगवतील. मी टाकलेल्या बियांपैकी काही ना काही बिया उगवत जातील आणि काही ना काही झाडं लागत जातील. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की एक युवराज माने किंवा तुमच्या शाळेतील गुरुजी अशा पद्धतीच्या बिया टाकण्याचं काम करत आहेत. जेवढ्या उगवल्या तेवढ्या उगवतील, ते मोठी माणसं होतील, कोमलसारखे असे अनेक लेकरं तयार होतील आणि ते उद्या अशी आनंदाची झाडं बनतील. हे आजीच्या कथेचं बोध आहे. पहिली कथा संपली. आता दुसरी कथा, आता दुसरी कथा शेतकऱ्याची बरं का. मग शेतकरी म्हटलं की आपल्याला काय वाटतंय, इकडच्या शेतकऱ्याला पंचवीस पोते सोयाबीन झालं आणि इकडच्या दहाच झालं, त्याच्या बाजूच्या बी दहाच झालं, त्याच्याही बाजूच्या आठ झालं, नऊ झालं, मधला शेतकरी त्याचे पंचवीस पोते. असं का होत असेल?
एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याची ही शेती समजा, ही शेती आहे आणि या शेतीमध्ये तो पेरतोय आणि याच्यात तीस चाळीस पोते सोयाबीन होत आहे. इकडच्या बाजूच्याला आठ नऊ पोते, इकडच्या पाच सात, इकडच्या आठ दहा बारा, इकडच्या पंधरा, सगळ्यात जास्त मधल्या शेतकऱ्याला पीक यायचं. मग माझ्यासारख्याला प्रश्न पडला, काय भानगड असेल जरा शो-, शोधून तर बघूया. मग त्या शेतकऱ्याकडे गेला, म्हणला शेतकरी दादा हे असं काय भानगड आहे नेमकी? ते काही नाही म्हणला, पेरणी सुरू झाली की मी काय करतो म्हटला, माझ्याकडे जे बी आहे ती मी याला पेरायला देतो, इकडच्याला पण देतो, इकडच्या पण चार आहे, आणि ते पैसे बी घेत नाही, फुकट देतो. बघा, हा शेतकरी ज्याला जास्त पोते येतात की नाही त्यांना फुकट बी देतो पेरायला, तो जो पेरतो ते. मग म्हणलं सगळ्यांना सारखं यायला पाहिजे ना? नाही नाही म्हणला, मला कशी काय जास्त येते त्याचं सांगतो. मित्रांनो, हा शेतकरी अतिशय उत्तम असं बीज स्वतःच्या शेतात पेरत होता. त्याच्या लक्षात आलं काही दिवसांनी की बाजूचे शेतकरी निकृष्ट दर्जाचं बीज पेरत आहेत आणि ते बीज जेव्हा झाडं मोठे होतात त्यावेळेस विज्ञानामध्ये आपण शिकतो, सातवीच्या मुलींना माहित असेल, परागीभवन नावाची एक प्रक्रिया, फर्टिलायझेशन. त्यावेळेस फुलं आल्यानंतर फुलामध्ये येते की नाही शेत, त्यावेळेस त्या फुलावर अनेक मधमाशा आहे की नाही, त्यांच्या पायाला परागकण चिकटतात. मधमाशाचा शब्द निघाला म्हणून एक महत्वाची गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा. ज्या दिवशी जगातल्या मधमाशा संपल्या की त्या दिवशी पूर्ण मानव सृष्टी नष्ट होईल. मधमाशा माहिती ना तुम्हाला, पुळं, त्या माश्या ज्या संपल्या या जगातल्या की आपण सगळे मरणार. ते कसं तो तुम्ही शोधा, मधमाशा संपल्या की आपण सगळे मरणार. तर त्या पायात परागीभवन होऊन ते शेतकरी इथं यायच्या आणि जे परागकण आहे ते कमजोर यायचे, त्यामुळं त्याचं पीक कमजोर यायचं. मग त्यानं म्हणला की आपणच चांगलं बी द्यायचं, म्हणून सगळ्यांना त्यानं चांगले बीज दिले आणि त्याच्यानंतर त्याच्या शेतात भरपूर पीक येऊ लागलं. ता आपण आपल्यावर येऊया. आता काय, एक युवराज माने, एक पारडीची शाळा, हे मधलं शेतकरी होऊन जमेल की नाही? तर हे करत असताना मला पी एम श्री वडीमध्ये पण येऊन सांगावं लागेल की आपण असं करूया, तेव्हा इथं पण छान लेकरं होतील, तिकडं पण छान होतील, तिकडं पण होतील. पण समजा मी माझ्या शेत माझ्या शाळेतल्या मुलांना सांगायलोय किंवा माझ्या घरातल्या मुलांना सांगायलोय शिव्या देऊ नका, चांगलं नसतंय, पण उंबरा पलीकडं क्रॉस केला की शेजारी गल्लीत गेलं की मुलांकडून ते शिव्या शिकणार आहे. म्हणून असं अनेक शेतकऱ्यांना उत्तम बीज आपल्याला द्यावं लागेल आणि हे सगळं समजून सांगावं लागेल. ऐकलं ठीक, नाही ऐकलं ठीक, पण ह्या आनंदाच्या बिया सर्वत्र पेरल्या गेल्या पाहिजेत असं मला वाटतं. आणि मुलांमधला राजहंस आपण शोधून दिला पाहिजे. तेजस्विनी नावाची जी पोरगी आहे समोर बसलेली, मी नेहमी हा प्रयोग करतो बरं का मुख्याध्यापक साहेब, अध्यक्ष साहेब. माझ्या शाळेमध्ये जेवढे मुलं येतात, आता एवढे बसलेले मुलं, तीनशे अठ्ठेचाळीस संख्या आहे तुमच्या शाळेची, एवढ्या शक्यता तुमच्या शाळेत आहेत सर. शक्यता आपण दररोज शक्यतांशी सामना करतो. म्हणजे काय, उद्या याच्यातली एक मुलगी डॉक्टर होणार आहे, शक्यता आहे. याच्यातली इंजिनियर होणार आहे, शक्यता आहे. मुख्यमंत्री होऊ शकते, ही पण शक्यता आहे. एवढ्या दोन तीन तीनशे अठ्ठेचाळीस मुलं आहेत, तेवढ्या शक्यता वडीच्या शाळेमध्ये आहेत. या शक्यतांशी रोज आम्ही सामना करतो आहोत. तर त्या प्रत्येक शक्यतांना वास्तवात आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. डॉक्टर नरेंद्र जाधव आमचा बाप आणि आम्ही यामध्ये जसे म्हणाले, गुरुजींविषयी एक सुवर्ण अक्षरात वाक्य लिहिलं की माझ्यातला राजहंस माझ्या गुरुजींनी शोधून दिला, तसा उद्या वडीच्या शाळेतील तुमच्याबद्दल, तुमच्या गुरुजींबद्दल, मुख्याध्यापकाबद्दल हे विधान आलेच पाहिजे असं मला वाटतं. तुमच्या वडीच्या शाळेतील मुलांनी म्हटलं पाहिजे की माझ्यातला राजहंस माझ्या गुरुजींनी शोधून दिला, तेव्हाच खऱ्या अर्थानं मी आणि माझ्या शाळेतील आलेले लेकरं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं मला वाटेल. विद्यार्थी मित्रांनो, थांबतो. तुम्ही म्हणल्यानुसार पाच मिनिटाला एक मिनिट बाकी आहे. तुम्ही पाच मिनिटं बोला म्हणलात ना, एक मिनिट बाकी आहे. शेवटचा एक मिनिट तुमच्यासाठी. लेकरांनो, शिकण्यातला आनंद घ्या. आई वडील तुमच्याकडे आशेनं बघत आहेत. उद्याची तुम्ही मोठी माणसं आहात, इकडच्या मुली मोठ्या आहेत. मुलींनो, शिकणं थांबवू नका. एका चांगल्या स्टेपवर येईपर्यंत शिक्षण घ्या. तुमच्यात खूप सारी ताकद आहे. कोमल आणि इतर आमच्या मुलांनी फक्त प्रातिनिधिक स्वरूपात इथं आणलेलं आहे. याही काही तुमच्यापेक्षा वेगळ्या नाहीत. यांनी ज्या पद्धतीनं काम केलं तसं आपण करूया. इथं थांबतो. बोलत असताना काही शब्द चुकीचे गेले असतील तर ते माझे आहेत, ते मला परत करावेत. जास्तीचं काही बोललं असेल तर क्षमा असावी. सदरील पुस्तक मी तुमच्या शाळेला भेट देतोय. शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.